आज इथं दिलीप शिंदे साहेब पाहणी करायला आले होते. त्यांचं म्हणणं आहे का दुतर्फा सर्व्हिस रोड आणि गटार होणार आहे. तर तुमचं 17 बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे नेमकं सर्व्हिस रस्त्याबाबत विरोध काय आहे?
सर्व्हिस रस्त्याबद्दल आम्ही सर्व्हिस रोड होऊन देणार नाही. जोपर्यंत आमची मोजणी होत नाही तोपर्यंत आम्ही 17 शेतकरी रोड होऊन देणार, कारण रेटवर सगळे शेतकरी हे 17 सुद्धा बायपासच्या लगत आहे आणि तिथं रेट 5 5.25चा रेट आणि इथं 3.53चा रेट. हे दिलीप शिंदे वरच्या पोलीस बंदोबस्त लावायचा, आमच्या दबाव आणायचा, आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही हा रोड सर्व्हिस रोड होऊन जाणार. ज्या वेळेला तुम्हाला का गटर सुद्धा काढलं नाही पाण्याला तर ह्या सर्व्हिस रोडचा लगेच ये पहिलं गटर काढा, आमची हद्द फिक्स करा, किती क्षेत्र आहे काय आहे, आमचं क्षेत्रच कमी राहिलेली आहे. यांनी त्यांची मोजणी करायची आणि मग सर्व्हिस रोडला मागणी करायची.
या ठिकाणी नाही, आर्बिट्रेशनचा विषय असा आहे, इथं 48 ते 64 हे जे गट आहेत हे ॲक्च्युली महामार्गालगत आहेत आणि 64 पासून पुढे बायपास चालू होतो.
आर्बिट्रेशनचा काय प्रश्न आहे तुमचा?
याचं संपादनाचं कार्य या बायपास बरोबर झालं. त्यावेळेस ह्या लोकांनी काय केलं, हे 48 64 हे जे 19 गट आहेत हे पण यांनी बायपासमध्ये टाकले. त्याच्यामुळे त्याला रेट जो आहे 3.52चा बायपासचा अप्लाय झाला. 2015ला ज्यावेळेस तिथून मागचं ॲक्विजिशन झालं त्यावेळेस 5.25 लाख रुपयांनी लोकांना पैसे मिळाले महामार्गाला असल्यामुळे. मग आमचं म्हणणं तेच होतं की तुम्ही आम्हाला याच्यातून वगळा आणि आम्हाला हायवेला शेतकरी गट दाखवून त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला संपादनाची रक्कम द्या.
हायवेचा रेट द्या
त्यांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्ही आत्ता या रकमा घ्या आणि नंतर आर्बिट्रेशनमध्ये जाऊन तुम्ही फरक फरक घ्या. आज आर्बिट्रेशन दाखल करून जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 6 वर्ष झाली. 6 वर्षात अनेक सुनावण्या झाल्या, अनेक आयुक्त आले, पण अजूनही त्याच्यावर कुठलीही ठोस कारवाई नाही. त्याचप्रमाणे आणि अजून रक्कमही नाही. आता ते त्यांनी सांगितलं बा 6 सदुसष्टप्रमाणे तुम्हाला जो बायपासला नवीन रेट आलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला पैसे देऊ, पण कधी? मग हा विषय बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. तारीख पडते नाही नाही. आत्ता जवळजवळ मंचरपर्यंतच्या केसेस क्लिअर झाल्यात, कळंबच्याच पेंडिंग ठेवल्यात बऱ्याच वर्षापासून. दुसरा विषय असा आहे दुसरा विषय असा 48 ते 64 मध्ये जी मोजणी झाली ती मोजणी अत्यंत चुकीची झाली.
आमच्या पाईपलाईनचे पैसे.
आज समजा प्रत्येक क्षेत्राचे क्षेत्र कमी पडतं. आज हायवेने संपादन दाखवायचं 10 गुंठे, प्रत्यक्ष घेतलं घ्यायचं 12-13 गुंठे. आम्हाला सांगतात आम्हाला तिकडचं क्षेत्र हायवेने हस्तांतरित केलेलं आहे, याचं कुठलंही रेकॉर्ड नाही. कारण हा पूर्वी जो हायवे झालेला आहे याचं संपादन कायदेशीररित्या झालेलं नाही. ते शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरून ते क्षेत्र कमी झालेलं आहे. ते आजही शेतकऱ्यांच्याच नावाने क्षेत्र आहे. यांनी संपादन करताना त्या क्षेत्रासह आत्ता संपादन करणं गरजेचं होतं, परंतु ते उडवडीची उत्तर देतात. या ठिकाणी हे भूमी SLO 13 भूमी अभिलेखला 23/9/2022ला पत्र दिले की ह्या 19 लोकांच्या रिमोजण्या करून यांचं क्षेत्र टॅली करून अहवाल आम्हाला सादर करावा. आज तारीख जवळजवळ किती आली, आज जवळजवळ ह्या गोष्टीला 22 ते 25 3 वर्ष झाली, आतापर्यंत TLRने इथं मोजणी केलेली नाही, हे अजूनही पेंडिंग आहे. ह्या साठी अनेक मिटिंग झाल्या कलेक्टर ऑफिसला, भूसंपादन 13ला हायवेच्या लोकांसहित, पण यांनी कुठलीही पुढं कार्यवाही केलेली नाही आणि अजून ते प्रकरण तशीच पेंडिंग ठेवली. जोपर्यंत ही मोजणी होऊन लोकांच्या राहिलेल्या क्षेत्राच्या रकमा, त्याचप्रमाणे आर्बिट्रेशनच्या फरक येणाऱ्या रकमा, त्याचप्रमाणे लोकांचे अजूनही घरांचे पैसे नाही, त्यांचे पाईपलाईनचे पैसे नाही, मग या गोष्टींचं कोणी निराकरण करायचं? हे लोक फक्त काय करतात, यांचं काम असलं का पोलीस आणायची, इथं दडपशाही करायची, आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला बोलवायचं, आमच्यावर लोड घ्यायचा, आम्ही हरकत करणार नाही, तुमच्यावर 353 दाखल करू, असं करू, अशा गोष्टी करून यांनी पोलीस बंदोबस्तात आमचे घर काढले.
आता शिंदे साहेबांनी काय सांगितलं, जिथोर आमची हद्द आहे तिथोर आम्ही काढणारच.
नाही नाही
आम्हाला चॅलेंज दिलेले, जोपर्यंत हे शेतकरी 17 शेतकऱ्याला जो रक्कम मिळत नाही तोपर्यंत एकही शेतकरी तुम्हाला काढून देणार नाही.
नाही नाही, यांनी यापूर्वी आम्हाला हद्दी दाखवले नव्हता. संपादन किती होते,
ते याचं सांगा ना, ते अजय पवाराचं.
नाही नाही, संपादन किती होते हे यांनी मार्किंग केलं नाही. यांनी हे काम झाल्यानंतर आत्ता मार्किंग लावल्यात गार्डस्टोन, हे आम्हाला मान्य नाही. मग याच्यावर तर आमची हरकत आहे, म्हणूनच आम्ही रिमोजणीची मागणी केली ना.
दुसरी गोष्ट
मग ही यांनी पुनर्मोजणी करावी आणि आमचं आमचं क्षेत्र आम्हाला टॅली करून द्यावं, आणि जर तुम्ही जास्त घेत असाल तर त्याच्या रकमा द्याव्या, त्याच्यानंतरच यांनी कामं करावी.
नाही,
कारण हे काय झालं, यांची दडपशाही चालती सगळी ज्यावेळेस.
पुढारी काय करतात, आता पाऊस झालाय, पाणी निघायला चान्स नाही का, ऍक्सिडेंट झालं, सर्व्हिस रोडची काय येते, या शेतकऱ्याला जर 353चा रेट आलाय, मग या शेतकऱ्यांच्या मुलांनी काय धंदा करायचा का नाही करायचा?
हां
रोड पण मोठा आहे, सगळं मोठं आहे, धंद्याचं सगळं हे होईल, त्याच्यामुळे याचा सर्व्हिस रोडची काही एक गरज नाही,
नाही नाही, छोट्या छोट्या ठिकाणी सुद्धा रस्त्याला गटर असतात. आज एवढा मोठा हायवे, याला गटरच नाही, मोठे मोठे चर खोदलेत आणि सोडून दिलेत, त्याच्यात घाण पडती, काही नाही वेळाला गाड्या खाली जातात, याला बॅरिगेटिंग नाही, कुठल्याच पद्धतीच्या हायवेने प्रिकॉशन घेतली नाही.
गटरच नाही इथं. हॅलो
यांनी फक्त काम करायचं म्हणून काम केलंय आणि लोकांना सोडून दिलं, बाकी काहीच नाही.
हॅलो, हां
करायचं ना तर तुम्ही या सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करा, लोकांच्या संपदांच्या रकमा द्या, त्याचप्रमाणे कोणाचे क्षेत्र कमी असतील, कोणाची काही नुकसान भरपाई हे द्यावे आणि त्याच्यानंतर काम करा.
नाही नाही, तिकडे सोडून आम्ही खाली आलो आमच्या इकडे. हे तिकडे दंडशाही झाली, नितीन बितीन आहे ना तिकडे, नितीन तिरंगावाला तो पाईपलाईन दिली का घालून, माई मोरे पैसे तुझा दिले नाही त्यांनी. मी 3-3 वेळा 4-4 अर्ज आहेत माझ्या पुरावे, एक रुपया दिलेला नाही. आणि इथून सारखं पुण्याला जायचं सोपं आहे का? मग ते पैसे तुम्हाला 353 गेले, तिथंच जाण्या येण्यात घालवायचं का? आणि पुढारी काय करते, दडपशाही आणत्यात, कोणाला पंचायत समितीला उभं राहायचे, कोणाला याच्यात, यांचा काही एक संबंध नाही इथं, इथं स्थानिकवाल्यांनाच बोलतील,
नाही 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 नाही, यांचा संबंधच काय आहे? नाही नाही, ज्यांचे क्षेत्र गेले, जे अफेक्ट झाले त्याच लोकांना इथं बोलायची संधी मिळाली पाहिजे, बाकी यांचा काही हे नाही.
बाकी कोणी बोलायचं नाही.
त्यांनी यावं ठीक आहे, लोकांच्या हितासाठी ते येतात, यावं, पण मग लोकांचं हित पाहावं, हायवेवाल्यांचं हित पाहावं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला रोड देण्याची काही नाही, आमची मोजणी करून द्यायची, आमचा हवेचा रेट द्यावा आणि त्यांनी त्यांची जागा संपादन करावं, आमचा काही एक विषय हरकत नाही.
करा.
पण आमचा मुद्दाच समजून घ्या, आमच्यावर दंडशाही आणायची, पोलीस स्टेशन नेऊ द्या सगळ्यांना पोलीस स्टेशनला जाऊ द्या, मग आमचं यावं वाटोळ झालं आणि तेव्हा होऊ द्या. तुम्ही हे परिस्थिती बघा ना, हे पाणी कुठून कुठं जाणार आहे हो? आहे का गटर याला?
आज घरापर्यंत जायला रस्ते नाही.
आणि गटारचा विषय आला तर यांनी बायपासचा साईडला सर्व्हिस रोडचा विषय आणला. मग यांना जाणून बुजून ते सर्व्हिस रोड करायचं.
सुरुवातीच्या टेंडरमध्ये सर्व्हिस रोड होता का?
टेंडरमध्ये सर्व्हिस रोड नाही, नाही हा सर्व्हिस रोड.
सर्व्हिस रोड नाही आहे.
नाही नाही, ठीक आहे.
या ना इकडे.
ही नंतरची मागणी आहे.
नाही नाही, ठीक आहे. त्यांची नंतरची मागणी असो काही असो, पण लोकांचे जे विषय पेंडिंग आहेत, ज्या समस्या राहिल्यात, जे पेमेंट राहिले ते यांनी क्लिअर करावे आणि मगच कामं करावी ना.
ते पेंडिंग पूर्ण कर. आता
आज तुम्हाला लोकांना द्यायला पैसे नाहीत आणि टेंडर काढून रस्त्याचे कामं करायला पैसे आहेत. आज लोकांचे आजही संपादनाची रक्कम बाकी आहे. भूसंपादन 13 म्हणते, आमच्याकडे पैसे शिल्लक नाही.
दिलीप शिंदे काय म्हणते, तुम्ही तिकडे जायचं, आमच्याशी काही संबंध नाही.
नाही नाही, त्याला दिलीप शिंदेना एकच सांगायचं, तुमचं काय असेल ना तुम्ही तिकडे जा, संपादनवाल्यांना घेऊन या, ज्यांनी ज्यांनी संपादन केलंय ना त्यांनी.
हा, तिकडे जा, आम्ही इथं रस्ता नाही करून देणार.
हायवेवाल्यांनी इथून दडपशाही करायचं काहीच कारण नाही.
रोड ऑलरेडी सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे, काम चालू होणार आहे.
हां हां
ऑलरेडी आधी 4-5 वेळा ट्राय केला होता कॉन्ट्रॅक्टरने, पण लोकांनीच त्यांना काही ते थांबवलं होतं.
चालू केलेलं.
काल जे पाणी साचलं होतं त्याला सुद्धा आता लोकांनीच आहे त्याच्यावरती शेण जे आता म्हणतात शेण थांबलं किंवा हे टाकलं, स्वतःनीच भराव करून घेतले, लोकांनीच भराव केलेले होते.
हां हां हां.
ते सगळं आता आम्ही काढून घेणार, क्लीन करून सगळं ते आता चालू करू जाईल.
सर्व्हिस रस्ता आणि सांडपाणी गटार दोन्ही होणार का? दुतर्फा दोन्ही बाजूनी ना? दोन्ही बाजू.
जेवढे हात आहे तेवढे कव्हर करू.